आता बघूया कशी लागते टेस्ट. शावचे दात बघू आता आमतात का बोत्रीचे आमच्या. अयो अयो अयो.
लागते.
मित्रांनो, आपण जेवणासाठी एक कैरी पाडतो आपल्या झाडाजवळ, आपल्या झाडाची. आपण झाडावर चढून मस्त कैरी काढू आणि मीठ मसाला लावून खाऊया. बघू झाडावर चढता येते का आपल्याला. बरेच वर्षात पण प्रॅक्टिस झाडाची. झाड पडतो तर आपण बरोबर चढतो. इधर है कैरी.
तिथं आहे त्या बाजूला.
हा?
त्या बाजूला आहे.
कुठे? बघूया आपला हात तर पुरतो का नाही. बघू शकता, दिसला का?
हो.
तो आपण उतरू आता खाली. बघू शाहू. हा, काय सुंदर आंबा आहे, बघू शकता. आता याला मस्त मीठ मसाला लावून कापून खाऊया. आणि बराच व्यायाम झालाय झाडावर चढून. मस्तपैकी मीठ मसाला मारलाय आंब्याला, आपण पाडलेल्या आंब्याला. आता मस्तपैकी खाऊ. बघू शकता पोरं, ए शाहू, पोरी पण बाहेर खेळतात. इथं मस्तपैकी बटाट्याचे वेपर आपण वाळत टाकलेले आहेत. ऊन भरपूर आहे, त्यामुळे नीट दिसत नाही. आता बघूया कशी लागते टेस्ट. घे शाहू. शाहूचे दात बघू आता आमतात का बोत्रीचे आमच्या. परी बघ कशी लागते. अयो अयो अयो.
लागते.
आलेलं आहे मांजरूला आंबा भरून पळाला.